नमस्कार मित्रांनो, काल आपण कालचा जो आपला व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये आपण कळी काढण्यासाठी जे काही प्रोडक्ट आवश्यक असतात, जे काही फवारण्या घ्यावा लागतात, त्या फवारण्यांसाठीचा आपण जो व्हिडिओ आहे तो काल बनवला होता मित्रांनो. एक साधारण 5-6 फवारण्याचा शेड्यूल आपण त्यात रिकमेंड केलेला आहे. सोबतच दोन प्रकारचे जे आहे आपण शेड्यूल त्याच्यामध्ये बनवला होता, कारण प्रत्येकच प्रोडक्ट हे प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असेल असं काही नाही मित्रांनो. काही ठिकाणी भेटू शकतं, काही ठिकाणी भेटणार नाही. त्यानुसार आपण कालचा शेड्यूल तसा आपण बनवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत का सेटिंग काळामध्ये आपल्याला मधमाशीसाठी कुठले इन्सेक्टिसाईड कीटकनाशके योग्य राहतील किंवा ती आपण वापरली पाहिजे, जेणेकरून आपली मधमाशी सेफ राहील आणि त्यासोबतच आपल्या मित्रांनो किडीही कंट्रोल होऊन जातील मित्रांनो. तर मित्रांनो बऱ्याच वेळा असं होतं, प्लॉटमध्ये फ्लावरिंग असते आणि शेतकऱ्याकडून एखादी चुकीची फवारणी जाते इन्सेक्टिसाईडमध्ये किंवा संध्याकाळी जाण्याऐवजी ती सकाळी मारल्या जाते, काही कारणास्तव किंवा काहीतरी अडचणी येतात. तर अशा टायमाला मित्रांनो काय होतं का आपल्या प्लॉटमधली जी मधमाशी जी ॲक्टिव्हिटी असते ही कमी होऊन जाते आणि मधमाशी जी आहे आपल्या प्लॉटमध्ये येण्याचं बंद करते. त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी जी फिमेल फ्लावर आहे मित्रांनो, जी मादी कळी आहे ही ड्रॉप होण्यासाठी सुरुवात होते मित्रांनो. आणि ती ड्रॉप होते कारण मित्रांनो मादी कळी जी आहे मित्रांनो ओपन झाल्याच्यानंतर पहिल्या 5 दिवसाच्या आत जर त्याच्यामध्ये मधमाशी जर गेली मित्रांनो किंवा मधमाशीनं त्याच्यात पॉलिनेशन करण्याचं केलं तरच ती कळी सेटिंग होती मित्रांनो. त्याच्यापासून आपल्याला फळ बनतं. आणि 5 दिवसाच्या नंतर जर त्याच्यात मधमाशी जर गेली मित्रांनो तर त्याची सेटिंग तरीही होत नाही मित्रांनो. ते जे मादी कळी जी आहे ही पूर्णपणे आपलं ड्रॉप होऊन जाते मित्रांनो. त्यामुळे कीटकनाशकाची जी निवड आहे मित्रांनो ही आपल्याला इथे खूप तटस्थ राहून निवड करायची आहे. आणि याच्यामध्ये आज काय होतं मित्रांनो, फ्लावरिंग ड्रॉपिंग होण्यास सुरुवात झाली का शेतकरी त्यांचा जो काही कन्सल्टंट असेल किंवा जो काही दुकानदार असेल त्यांच्या मार्गदर्शनामार्फत ते बाग करत असेल तर कळी गळ होऊ नये किंवा ती कळी गळ थांबण्यासाठी फवारणीची घेण्यासाठी किंवा आणण्यासाठी तिथे जातात. आणि खूप असं महागडे प्रोडक्ट फ्लावर ड्रॉपिंग थांबवण्यासाठी ते आणतात आणि त्याचा स्प्रे करतात. तर मित्रांनो, इथं हा स्प्रे करूनही काही फायदा होत नाही, कारण जो ड्रॉपिंगचा जो आता जो प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम जो मेन आहे तो तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी नसल्यामुळं आलेला आहे आणि त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये मधमाशी आणण्यासाठी आणि टिकवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, ना की त्या कळीगळ थांबवण्यासाठी. कारण कळीगळ होण्याचं जे कारण आहे मित्रांनो, हे कारण आपण शोधलं पाहिजे आणि त्यानुसारच आपण हे केलं पाहिजे, फवारणी जी आहे आपण ठरवली पाहिजे मित्रांनो. तसे कळी ड्रॉपिंग होण्याच्या अनेकही अजूनही कारण असू शकतात, पण समजा ते प्रॉब्लेम नाहीत आणि मधमाशी ते क्लिअर आहे, तुमचं वॉटर मॅनेजमेंट योग्य चालू आहे, टेम्परेचर योग्य आहे, पाऊस झालेला नाही, धुकंही काही एवढं येत नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे आणि तरीही तुमची फ्लावर ड्रॉपिंग होत आहे, तर नक्कीच मित्रांनो मधमाशी ही आपल्याला प्लॉटमध्ये नसल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे हा जे व्हिडिओ आहे तर इथं जे इन्सेक्टिसाईड आहेत जे फ्लावर ड्रॉप होऊ देत नाहीत किंवा मधमाशीला ते सेफ असल्यामुळं आपली फ्लावर जे आहे ती ड्रॉपिंग होत नाही मित्रांनो. त्यामुळे असे जे काही थोडेसे जे निवडक जे कीटकनाशक आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया मित्रांनो, जेणेकरून आपलं जे भविष्यात जे नुकसान व्हायचं आहे ते होणार नाही. कारण मित्रांनो तुमचा पूर्ण आता बेस जो अवलंबून आहे याची इथून पुढले जी जो बेस आहे तुमचा, जे उत्पन्नाचा जो बेस आहे हा पूर्णपणे तुमचा सेटिंगवर डिपेंड आहे. आणि मित्रांनो जास्तीत जास्त प्रयत्न आपले असे असले पाहिजे का आपल्याला पहिल्या दुसऱ्या स्ट्रोकला मादी कळी ही सेटिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण पहिला आणि दुसरा स्ट्रोकच मित्रांनो मोठी साईजचे फळं देतात. त्यानंतरचे जे फ्लश निघतात मित्रांनो त्यामध्ये फळांची साईज ही म्हणावं तशी होत नाही. जे एक्सपोर्ट क्वालिटी जे म्हणतो आपण 400-500 ग्रामची फळं, 300 ग्रामची फळं, ही फळं आपल्याला मित्रांनो भेटत नाहीत. त्यामुळे मधमाशीसाठी जे सेफ असतील ते असे कीटकनाशक मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो यामध्ये पहिलं जे आहे स्वस्तात आणि रिझल्टसाठी खूप छान असं प्रोडक्ट आहे टाटा मानिक किंवा धनप्रीत, दोन्हीमध्ये टेक्निकल सेमच येतो, दोन्हीपैकी कुठलेही एक तुम्ही घेऊ शकता. याचं जे आहे मित्रांनो तुमचा थ्रिप्स आणि मावा आणि काही प्रमाणात तुमचं जे व्हाईट फ्लाय वगैरे जे असे जे रसशोषक इतर ज्या किडी असतात त्या किडींना कंट्रोल करण्यासाठी हे चांगल्यापैकी आपल्याला कव्हरेज देतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मार्शल आहे. मार्शलसुद्धा आता मार्शलला तसा मित्रांनो खूप असा उग्रवास आहे, पण स्प्रे रात्री जर घेतला तर सकाळी तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशीच्या ॲक्टिव्हिटीला काही प्रॉब्लेम येत नाही. मधमाशी ही चांगल्यापैकी ॲक्टिव्ह राहते मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये. आणि सोबत मित्रांनो हे जे धनप्रीत आणि टाटा मानिक किंवा मार्शल तुम्ही कुठल्या ह्याच्यापेक्षा जो स्प्रे घेता असाल त्याच्यासोबत मित्रांनो नीम ऑइल हे आवश्यक घ्या मित्रांनो, कारण यांच्यासोबत नीम ऑइलचा रिझल्ट हा खूप छान येतो आणि तुमचा थ्रिप्स आणि मावा एकदम बेस्ट, एकदम चांगल्या पद्धतीने मित्रांनो कंट्रोल केला जातो. स्वस्तात काम आपलं चांगल्यापैकी कव्हरेज आणि आपल्या पिकाला जे प्रोटेक्शन आहे मित्रांनो ते मिळून जातं. त्यानंतर यानंतर मित्रांनो तिसरं जे प्रोडक्ट आहे ते मित्रांनो जे आहे बायो 303 R जे आहे मित्रांनो, बायो R 303 हे जे प्रोडक्ट आहे हे सुद्धा मित्रांनो थ्रिप्स आणि मावा कंट्रोल करण्यासाठी खूप चांगलं आहे. तसंच मित्रांनो याच्यामध्ये कळी झाडाला काढण्यासाठी पण हे खूप चांगल्यापैकी मदत करते. एक प्रकारे झाडाला टॉनिकचं कामही करतं, तुमच्या प्लॉटला ग्रीनरीही छान आणतं, तुमच्या प्लॉटची किंवा पाल्याची जी चमक आहे मित्रांनो हे वाढवायचं पण हे बऱ्यापैकी काम करतं आणि फ्लावरिंगसाठी सुद्धा झाडाला चांगल्यापैकी सपोर्ट करतं. तर हे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो बायो 303 हे तुम्हाला 2 in 1चं काम करतं मित्रांनो. किडीपासून सुरक्षाही देतं आणि चांगल्यापैकी तुमच्या प्लॉटमध्ये कळी काढून तुमच्या कळीचा स्ट्रोक जो आहे हे मोठा करण्यासही मदत करतो. त्यानंतर मित्रांनो आलिका आहे. आलिकासुद्धा मित्रांनो हे खूप छान प्रोडक्ट आहे तुमचा थ्रिप्स, मावा, आळी आणि व्हाईट फ्लाय वगैरे कंट्रोल करण्यासाठी आणि मधमाशीसाठी सेफ. त्यानंतर नीमतेल मित्रांनो प्लेन घेऊ शकता किंवा अगोदर जे आपण बोललो धनप्रीत, मार्शल किंवा ॲक्ट्रा यांच्यासोबत जर कॉम्बिनेशन घेतलं तर खूपच जबरदस्त रिझल्ट आहेत थ्रिप्स माव्याला. तुमच्या प्लॉटमध्ये चांगल्यापैकी कव्हरेज तुम्हाला भेटून. त्यानंतर मित्रांनो आहे अलांटो. अलांटो मित्रांनो हे सुद्धा खूप छान प्रोडक्ट आहे थ्रिप्स मावा कंट्रोल करण्यासाठी. तसंच त्याचसोबत याच्या आपण जे टॉनिक म्हणतो मित्रांनो, तर एक प्रकारे झाडाला टॉनिकचं पण हे अलांटो जे आहे हे काम करतं मित्रांनो. थ्रिप्स मावा कंट्रोल करून तुमच्या झाडाला हे ताकदही देण्याचं काम करतं मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो जे आहे ते ॲक्ट्रा. ॲक्ट्रा पण मित्रांनो हे खूप छान प्रोडक्ट आहे, स्वस्तात आहे आणि रिझल्ट पण याचा खूप छान आहे. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये आपण सोलोमन घेऊ शकतो. सोलोमनचा सुद्धा खूप रिझल्ट आपल्याला थ्रिप्स मावा आणि इतर जे आहे व्हाईट फ्लाय वगैरे साठी चांगला भेटतो. त्यानंतर मित्रांनो मोवेंटो उडी हे सुद्धा प्रोडक्ट इथं खूप छान आहे मित्रांनो. तुम्ही हे पण फ्लावरिंग स्टेजमध्ये थ्रिप्स मावा कंट्रोल करण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो हे थोडे बजेटमधले जे प्रोडक्ट आहेत आपण ते बघितले, जे आपल्याला थोडे बजेटमध्ये बसणार आहेत. मित्रांनो बऱ्याचशा वेळा काय होतं, इन्सेक्टिसाईडचं सिलेक्शन चुकल्यामुळे आपल्या प्लॉटमधली मधमाशीची ॲक्टिव्हिटी ही थांबल्या जाते किंवा मधमाशी ही मारल्या जाते, तिचा जीव जातो मित्रांनो. त्यामुळे इन्सेक्टिसाईड निवडताना मित्रांनो ही काटेकोरपणे काळजी घ्या, कारण हे मधमाशी ही आपल्यासाठी पर्यावरणासाठी खूप महत्त्वाची आहे. सोबतच तुमच्या पिकालासुद्धा उत्पन्न जे आहे मित्रांनो त्याला डाळिंबाची फुलराणी जरी म्हटलं तरी मित्रांनो हरकत नाही मधमाशीला, कारण मधमाशीशिवाय डाळिंबाचं जे आहे ही सेटिंग होऊ शकत नाही मित्रांनो. एकमेव त्याला फक्त मधमाशीच लागते सेटिंग होण्यासाठी. तर मित्रांनो यानंतर आपण बघूया आपल्या प्लॉटच्या सिच्युएशननुसार आता ह्या ज्या पुढच्या ज्या 2-3 फवारण्या मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, ह्या ज्या आहेत ह्या तुमच्या प्लॉटची सिच्युएशन बघून तुम्हाला ह्या फवारण्या घ्यायच्या आहेत. कारण मित्रांनो यांची जी कॉस्टिंग आहे ही खूप मोठी आहे आणि खूप महाग प्रोडक्ट आहेत हे. तर मित्रांनो हे ज्या फवारणी घ्यायच्या तर ह्या केव्हा घेतल्या पाहिजे ना आपल्या प्लॉटमध्ये, ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये 40% पुढे मादीकळी असेल किंवा 40, 45, 50, 60% जर मादीकळी आपल्या प्लॉटमध्ये जर असेल मित्रांनो, तर 100% मित्रांनो त्या शेतकऱ्यांनी ह्या तिन्ही फवारण्याचा वापर हा आपल्या प्लॉटमध्ये केलाच पाहिजे. ज्या अगोदर सांगितलेल्या फवारण्या आहेत ह्या थांबवल्या पाहिजे आणि त्याच्या जागी ह्या फवारण्याचा आलटून पालटून आपण वापर केला पाहिजे मित्रांनो. कारण हे ज्या फवारण्या आहेत पुढच्या ह्या लाँग टर्मसाठी तुम्हाला तुमच्या पिकाला प्रोटेक्ट करणाऱ्या फवारण्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली फवारणी आहे जे आपण असा रेग्युलर वापरतो मित्रांनो, ते आहे डेलिगेट. त्यानंतर मित्रांनो डेलिगेटनंतर आपण इथे घेऊ शकतो मित्रांनो आपण सिमोडिस नावाचे जे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे 2-3 वर्षापूर्वी मित्रांनो, याचासुद्धा रिझल्ट खूपच छान आहे मित्रांनो. कारण मित्रांनो जे सिमोडिस आहे हे जे नवीन टेक्निकल असल्यामुळे जे कीटक आहेत ह्या कीटकामध्ये त्याच्या विरोधात जे रेजिस्टंट पॉवर आपण जे म्हणतो ते डेव्हलप झालेली नाही आहे आणि इतक्या लवकर होऊ शकणार नाही मित्रांनो. याचा तुम्ही सलग जरी वापर केला 2-3 फवारण्यापर्यंत बॅक टू बॅक जर तुम्ही सिमोडिस जरी सारखं वापरत राहिले किंवा ग्राशिया जरी घेत राहिले मित्रांनो, तरी तुमच्या प्लॉटला हे लाँग टर्मसाठी आणि खूप जबरदस्त असं प्रोटेक्शन मित्रांनो देणार आहे. मित्रांनो काय होतं, ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये मादीकळीचं प्रमाण ज्यावेळेस जास्त असतं ना त्यावेळेस आपल्याला थोडेसे स्ट्रॉंग फवारण्या घेणं गरजेचं असतं. कारण तो जे कळी आहे तिला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि तिची जी क्वालिटी आहे ही चांगली ठेवण्यासाठी आपल्याला थोडीशी स्ट्रॉंग फवारण्या ह्या स्टेजमध्ये घेणं खूपच गरजेचं आहे आणि घेतल्या पण पाहिजे. आणि ज्यांच्याकडे 40-45% कमी कळी आहे अशांनी जे आपण वर्षाच्या फवारण्या ठरवल्या आहेत मित्रांनो, जे सांगितलेले आहेत ते घेतल्या तरी चालतात. पण ज्यांच्याकडं मादी कळीचं प्रमाण भरपूर आहे त्यांनी मित्रांनो ह्या 3 फवारण्या ज्या आहेत ह्या आलटून पालटून ह्या घेतल्याच पाहिजे. तर त्याच्यामध्ये आहे डेलिगेट, डेलिगेटनंतर सिमोडिस, सिमोडिसनंतर मित्रांनो गोदरेज कंपनीचं ग्राशिया. खूपच छान यांना रिझल्ट आहेत मित्रांनो. कारण मी अगोदरही बोललो, कारण तुमचा हा मित्रांनो डाळिंबाचा खरा बेस इथे आहे, तुमचं जे भविष्य आहे ते इथे बांधले जाणार आहे. तुमच्या मालाची क्वालिटी, क्वांटिटी याला खूपच महत्त्व आहे मित्रांनो. आपल्याकडे क्वांटिटी पण चांगली असली पाहिजे झाडावर आणि क्वालिटी पण ही चांगली निघाली पाहिजे मित्रांनो. जरी रेट थोडासा अपडाऊन जरी असला मित्रांनो आणि क्वालिटी आणि क्वांटिटीच्या जोरावर जो आहे मित्रांनो आपला माल हा विकला जातो चांगल्यापैकी आणि क्वांटिटी जास्त भेटल्यामुळे मित्रांनो आपल्याला उत्पन्नही चांगल्यापैकी मित्रांनो त्यातून येतं. त्यामुळे सेटिंग काळामध्ये कीटकनाशकांच्या फवारणीची जी निवड आहे मित्रांनो ही योग्य करा आणि एकही फवारा कीटकनाशकाचा मित्रांनो सकाळी घेऊ नका.
ही तुम्हाला माझी विनंती आहे. यातलं कुठलंही तुम्ही कुठलंही बायोलॉजिकल प्रोडक्ट वापरा मित्रांनो, हे मधमाशीसाठी सेफ तेव्हाच आहे जेव्हा ते रात्री फवारल्या जाणार त्यावेळेस. तुम्ही जर याला सकाळी पहाटे तुम्ही 5ला जरी घेत असाल मित्रांनो आणि त्याच्यानंतर बायोलॉजिकल प्रोडक्टला मित्रांनो असा गंध वगैरे नसतो, त्यामुळे माशी येते. त्याच्या वेळ जो टाईम आहे 10, 9, 9:30, 10च्या नंतर माशी प्लॉटमध्ये येते आणि तिला ती ज्यावेळेस परागी जे मकरंद ओढण्यासाठी जे आपल्या फुलामध्ये घुसते मित्रांनो, तर तिथं तिला पॉयझन मित्रांनो दिसतं किंवा तिला समजतं तिथं पॉयझन आहे आणि त्यामुळे तिला ते समजताच मित्रांनो त्या प्लॉटमधून ती गायब होते आणि ज्या इतर माश्या आलेल्या आहेत त्यांना पण ती प्लॉटमध्ये येऊन देत नाही मित्रांनो, येणाऱ्या माशाला पण ती थांबवते मित्रांनो. त्यामुळे कीटकनाशकाची निवड मित्रांनो इथे चांगली करा आणि स्प्रे हा संध्याकाळी करा, जेणेकरून त्याची जी ताकद आहे, जो गंध आहे, जे पॉवर आहे मित्रांनो ती सकाळपर्यंत पूर्णपणे संपून जाते आणि तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशीची जी ॲक्टिव्हिटी आहे ही खूप चांगल्या पद्धतीने राहते आणि सेटिंगही तुमच्या प्लॉटमध्ये चांगली होते मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण हा जो आहे आजचा व्हिडिओ आहे जो मधमाशीसाठी सेफ पण रात्री फवारणी केली तर सकाळी तुम्ही कितीही बायोलॉजिकल आणा, 100% तुमच्या प्लॉटमधली माशी गायब होणार. अक्षरशः नीम ऑइल जरी आपण 10,000 ppm जर आपल्याकडून जर सकाळी फवारण्यात गेलं मित्रांनो तर त्या कडवटपणामुळं सुद्धा मधमाशी प्लॉटमध्ये थांबत नाही. तुम्हाला फिरताना दिसेल पण ती फुलामध्ये जाणार नाही आणि जरी बसणार लगेच उठणार, बसणार लगेच उठणार, ती आतमध्ये एंटर होणारच नाही. त्यामुळे बायोलॉजिकल प्रोडक्ट जरी असेल आणि केमिकल जरी असेल तरी स्प्रे हा तुमचा संध्याकाळी दिवस मावल्याच्या नंतरच घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो ही होती आजच्या व्हिडिओची कीटकनाशकाबद्दलची माहिती. याच्यानंतर आपण पुढल्या विषयावर जो काही विषय आपण आपल्याला सुचेल ह्या काळामध्ये तो विषयावर आपण उद्याचा व्हिडिओ टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहे, जे डेली रोजचा जो व्हिडिओ पडतो मित्रांनो तो व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल मित्रांनो. आणि बेल आयकनचं बटनही दाबा की जिकून मी व्हिडिओ टाकला की लगेच त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला मित्रांनो टाकता क्षणी येणार आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहण्यासाठी भेटेल मित्रांनो. मित्रांनो यात अजून मी एक प्रश्न विचारू इच्छितो तुम्हाला मित्रांनो. आपण जे यूट्यूबवर जे व्हिडिओ टाकत आहोत हा याचा जो टाईम आहे हा आपला सकाळचा आहे 9:30चा. तर मित्रांनो आपण सकाळी 9:30लाच व्हिडिओ टाकला पाहिजे का दुपारच्या दरम्यान टाकला पाहिजे का संध्याकाळी 4:30-5च्या दरम्यान टाकला पाहिजे, ह्यावर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कधी पडला पाहिजे, जेणेकरून तुम्हालाही तो व्यवस्थित पाहण्यासाठी वेळ भेटेल मित्रांनो. तर त्यानुसार आपण व्हिडिओ जे आहे मित्रांनो आपण आपल्या यूट्यूबला अपलोड करीत जाऊ. तुम्ही जर म्हणले सकाळचा टाईम योग्य आहे 9:30चा, तर आपण हाय तोच टाईम ठेवूया, किंवा तुम्हाला वाटत असेल नाही दुपारी वेळ भेटतो तर आपण दुपारी बघू शकतो, किंवा दुपारपेक्षाही संध्याकाळचा जो वेळ आहे मित्रांनो हा बऱ्यापैकी सर्वांनाच फ्री सापडतो. तर मित्रांनो जर संध्याकाळचं जर वाटत असेल का संध्याकाळी व्हिडिओ आला पाहिजे तर आपण व्हिडिओ जो आहे मित्रांनो आपण संध्याकाळी टाकू. तर कमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा का व्हिडिओचा टाईम हा आपला कुठला असला पाहिजे, आपण कुठल्या टायमाला व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पाहण्यासाठी चांगला वेळ भेटेल मित्रांनो आणि तुम्हाला तो व्यवस्थित बघता येईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत मित्रांनो थांबूया इथेच. जे काही आपल्याला आवश्यक जे कीटकनाशकं वगैरे जे होती ते आपण याच्यामध्ये आता घेतलेले आहे आणि कुठल्या स्टेजला कुठलं गेलं पाहिजे ते पण आपण याच्यामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो चॅनलला नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे पूर्ण व्हिडिओ जे आहेत सगळे पाहण्यास भेटतील. आणि मित्रांनो कमेंट नक्की करत जा, कमेंटमध्ये काहीतरी सांगत जा मित्रांनो. कमेंट येतच नाही येते, काही कमेंट येत नाही मित्रांनो. कमेंटमध्ये काहीतरी सांगत जा, व्हिडिओबद्दल सांगत जा, तुमच्याबद्दल माहिती सांगा मित्रांनो, तुमच्या प्लॉटबद्दल माहिती सांगा, तुम्ही कुठला बार धरताय त्याच्याबद्दल माहिती सांगा, कुठलीही माहिती सांगा मित्रांनो, पण कमेंट मित्रांनो नक्की करीत जा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया इथंच. धन्यवाद.